डेबी नॉर्दिन या अमेरिकेतल्या आवाजशास्त्रतज्ज्ञ होत्या. तर त्या जेव्हा सरांशी बोलत होत्या आमच्या, त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं की अमेरिकेमध्ये जागोजागी व्हॉइस क्लिनिक सेंटर्स आहेत. तर तिथे तुम्हाला फक्त गाणारे, वक्ते, अभिनेते असे नव्हे तर रस्त्यावरचे हॉकर्स, विक्रेते हे महिन्याच्या महिन्याला येतात. फसलेले प्रयोग 3-4 वर्ष होते. हैराण झालो तो. हा एक जो मला मिळाला त्यावेळेला मी सगळ्यांना सांगायला सांगितलं, हे बघा तुम्ही काही दिवस असं करा, एकदा आवाज काढलात ना की कंठाकडून ओठाकडे त्याची धाव आहे, तिकडे त्याला जाऊ द्यायचं नसेल तर त्याचे पाय मागे ओढा, म्हणजे पोटाकडे घ्या.